Welcome back to my YouTube channel. सलाम, नमस्ते, केम छो, कसं काय? आज आपण चाललेलो आहोत टकल्या डोंगर एक्सप्लोअर करण्यासाठी. सो नक्की शेवटपर्यंत बघा आणि don't forget to subscribe our channel. या जागेला रोड सिसा असेही म्हणतात. आम्ही वरती जाऊन खूप सारे धमाल करणार आहोत, सो शेवटपर्यंत नक्की बघा. बैले आता चारा चरून घराकडे निघालेले आहेत. आम्हाला ॲक्च्युली जायला उशीर झालेला आहे, सो आम्ही पटापट चाललो आहे इथं. दुपारून आम्ही निघालो आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, धामणी डॅमचं बॅकवॉटर्स दिसतंय. माथ्यावरून असं क्रॉस दिसतं आणि इथून वरतून समोरून एकदम सरळ व्ह्यू दिसतो. मस्त व्ह्यू एन्जॉय करत आपण स्मॉल पार्टी टाईप करणार आहोत, पिकनिक करणार आहोत. जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आपल्याला ट्रॅक करत जावं लागणार आहे. इकडनं चालत जाताना मस्त अशी दरी लागते. जर हा टावरचा रस्ता मेंटेन केला असता तर इकडे फोर व्हीलर पण गाडी वरती आली असती. पावसाळ्यामध्ये आता मध्ये मध्ये खचलेलं आहे माती, त्याच्यामुळे गाडी जाणं शक्य नाही.
इथंपर्यंत आली तरी फार झालं ना, अर्धा ट्रेक वाचेल आपला.
हम्म. नाही जात असेल पण ते पाण्याने पूर्ण आता काय झालाय.
नाही वरती असं चढेल का डायरेक्ट स्लोप आहे. सो इकडे बघू शकता, मस्त असा व्ह्यू आहे, डोंगर आहे.
बाईक आरामात झाला. आमची गाडी कुठे लागली ती पण आम्हाला नाही, आमची गाडी मग कुठं लागली पण नाही माहित.
थोडी कसरत पण मजा येते. मित्रांसोबत असलो की अजूनच खूप उत्साह वाढतो.
तिकडे रस्ता आहे, ते आपण समोर गेलो ना तेव्हा दिसेल तो.
हम्म.
मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर ट्रॅक थोडा दमछाक करणारा आहे, पण वर पोचल्यावर जे दृश्य दिसणार आहे ना, त्याची कल्पनाच वेगळी आहे.
किती लांब आहे डोंगर?
हा बघा निसर्गाचा अद्भुत नजारा.
समोर बघताय तो माथेरान डोंगर आहे, एकदम टावरच्या समोर एकदम. इकडे दरी आहे, डोंगर आहेत मस्त. आज जरा ना फॉगी ॲटमॉस्फिअर आहे, त्याच्यामुळे नीट दिसत नाही. एकदम क्लिअर असलं ना, स्काय क्लिअर असलं की मस्त दूरवरच्या महालक्ष्मीचा डोंगर वगैरे ते पण दिसतं. गंभीरगड, महालक्ष्मीचा डोंगर, अजून तिकडे आशेरीगड वगैरे ते पण दिसतात.
आजूबाजूची
इकडे जाताना मस्त भात शेती दिसते वाटेत. ही ट्रेल पकडूनच जायचं आहे. मध्ये मध्ये जर पाऊस आला तर झोपडे पण आहेत, तिथे तुम्ही थांबू शकता पाऊस उघडेपर्यंत. वडाचं झाड पण आहे ते जुना पुराणा.
उन्हाळ्याच्या टायमाला मस्त, उन्हाळ्याच्या टायमाला साई
हो हा, हे झोपडे आहेत. हा डोंगर आहे तो समोरचा. पण टावर लाईन पण गेलेली आहे, चारशे चाळीस केवी बोईसर टू औरंगाबाद. इथं डोंगराच्या खाली आल्यावर आपल्याला एक पॉइंट आहे, तिथं इको साऊंड ऐकायला येतो. तुम्ही आवाज येतो का नाही कॅमेऱ्यामध्ये माहिती नाही, पण ट्राय करतो.
Unique
explorer डोंगर चढायला घेतलेला आहे. खूप काय होतं, पहिल्यांदा आलो म्हणून वाट माहिती नव्हती, विचारत विचारत आलेलो आहे. आता नेट चढायचंय. हो कुठे नको, सरळ नको, वाकड वाकड जा सर. यहाँ से यहाँ आते आते गांड फट गई,
मेरे को फिर से पहाड़ चढ़ना है.
अब तेरे को ऊपर जाना है. मित्रांनो खूप थकलो आपण, डायरेक्ट आता वरती भेटूया. वरती म्हणजे थोडंसं खाली असेल ना, तिथून चालू करतो व्हिडिओ. चढून घेतो पहिले पटापट. मी बघू शकता किती मस्त आहे. गॉड, इकडे टावर, टावर लाईन पण गेली. Four forty volt,
हाँ, तो हम
four forty K V. हा अजून एवढा चढायचा. गॉड, नाही या, जेव्हा हे असेल ना क्लिअर तेव्हा या, असं चढायला लागतं.
आम्ही टॉपला बहुत
आज वातावरण पण ढगाळ आहे आणि सूर्यप्रकाश पण कमी आहे. हा प्रेम ओरडतोय इकडे खाली.
I love you to.
ये चढना है और तुम्ही बघू शकता अजून एवढं चढायचं बाकी. टायगर पोहोचला पण. धीरज लोकेशन हा टावर दिसतो इथून बरोबर थोडस चढायला लागतं. आता इथून स्ट्रेट चढूया आपण. थोडस लांब आहे पण पैसा वसूल आहे. याची हालत बघा, तुम्ही अंदाजा लावू शकता किती चढण आहे. कसं वाटतंय?
मागचे बघ, मागे
इसमें आपको बहुत मजा आने वाला है. पूर्ण धामणी डॅमचा पूर्ण व्ह्यू दिसतो, पूर्ण वॉटरचा जेवढं बॅकवॉटर ना सगळं दिसतो. आज थोडस ॲटमॉस्फिअर क्लिअर नाही त्याच्यामुळे नीट दिसत नाही. बघूया नंतर मोठ्या स्क्रीन मध्ये दिसतो का.
आमच्या डवरे दाखवतो आहोत.
हा इकडे बघा किती डिफिकल्ट आहे चढायला. ही ट्रेल आहे आणि हा व्ह्यू आहे. अरे <laughs> काय झालं रे? Battery down. चलो
चलो दिल्ली.
जय आदिवासी.
जय आदिवासी, आदिवासी दिनाचा जय.
आला रे आ.
काकड कुंभार गोल चला. ए राहुल भाई, बंद करता होया, बंद करता आता. वर आता चल करता करायला का?
नगरी रे सारे. हे बाटल्या तिकडं.
कर्नलच्या बोरी तुझा इथं काय काम ग?
ए, गोविंदा आला. ए, मोरया! जायचं.